हेलो.
हेलो,
हाँ,
पीयूष गोयल साहब का नंबर है ना?
कौन बोल रहा है भाई साहब?
बंद करे तो तो
हाँ, कौन बोल रहा है भाई साहब?
हेलो, महाराष्ट्र से बोल रहा हूँ मैं, किसान हूँ एक.
हाँ, बताइए ना भाई साहब.
उनसे बात नहीं हो सकती क्या?
नाही, मीटिंगमध्ये आहे.
आज कैसी मीटिंग है? आज तो संडे है ना?
अरे बाबा, मीटिंग कामं आहे, सकाळपासून कार्यक्रम चालू आहेत.
हाँ हा, अरे वा, मराठी बोलणार आहे का? बरं झालं, मी पण मराठीच आहे.
हां,
सकाळपासून कामं चालू आहे ना. अहो मग आमचं पण काम आहे ना त्यांच्याकडं.
बोला ना, काय काम आहे?
अहो ते कांद्यावर आहे ना, त्यांनी निर्यात बंदी लावली तर ती निर्यात बंदी हटवली पाहिजे.
तुम्ही निर्यात करायचे काय?
हो, निर्यात करायची. मग
किती निर्यात केली आहे तुम्ही आतापर्यंत?
म्हणजे
तुम्ही किती निर्यात केली आहे?
अहो मी शेतकरी आहे, मी कसं काय निर्यात करेल?
हां, मग तेच सांगतो उगाच तुम्ही तेच सांगताय. तुमचं काय, तुम्ही निर्यात केलं नाही तर तुम्ही कशाला टेन्शन घेताय?
म्हणजे अहो अहो तुम्हाला का तुम्ही शे तुम्हाला शेतीमधलं काय माहिती आहे का?
तुमचे कांदे घेतायत ना, गव्हर्नमेंट घेईल विकत तुमची.
हॅलो हॅलो,
काय माहिती पाहिजे तुम्हाला शेतीतलं?
अहो न नरेंद्र मोदी सरकार आणि हे जे पियुष गोयल आहे ना,
हां
तुमचे केंद्रीय मंत्री भारताचे,
हां हां
आणि मी एक हिंदू आहे बरं का, अगोदर सांगतो सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला. म्हणजे हा, मी काय सांगतो ते पण तुम्ही ऐकून घ्या एकदा.
मी तुम्हाला काय सांगतो तुम्हाला कळलं का? शेती तुम्हाला काय माहिती पाहिजे सांगा ना शेतीचं.
मी एक शेतकरी आहे, कांदा उत्पादक शेतकरी.
हां हां हां
हा, आता आलं का तुमच्या लक्षात मी शेतकरी बोलतो म्हणून? निर्यात करायचा आणि माझा काय संबंध आहे?
मी पण शेतकरी आहे हो, तुम्ही बोला.
हा, मग निर्यात करायचा आणि माझा काही संबंध नाही. तुम्ही विचारता तुम्ही किती निर्यात केली म्हणजे
हां, मग तेच तुम्ही सांगताय. तुम्ही तुम्ही उगाच कशाला टेन्शन घेताय? तुमचं काम आहे कांदा पिकवणं आणि कांदा ऐका ना दादा, ऐका हो, ऐका, तुम्ही माझं ऐका ना.
टेन्शन म्हणजे कसं? अहो टेन्शन नाही, काय काय हा,
तुम्ही निर्यात तुम्ही निर्यात करत नाही ना?
अहो आम्ही निर्यात करत नाही, पण तुम्ही निर्यात बंदी केल्यावर आमच्यावर परिणाम होता ना.
माझं ऐका ना, हो की नाही बोला, मी तुम्हाला सांगतो पुढचं. काय होतं तुमचं?
तुम्ही निर्यात बंद केल्यावर आमच्यावर परिणाम होतो.
अहो, तुम्ही निर्यात बंद केल्यानंतर इकडे बाकी एकशे चाळीस करोड लोकांनी काय खायचं?
अहो कोणता एकशे चाळीस करोड मधला एक माणूस मला दाखवा जो म्हणला का कांद्याची निर्यात बंद करा म्हणून, कांदा निर्यात करा बंद करा म्हणून. आणि को, कोण असा माणूस आहे जो कांदे वाचून मरून चालला?
अहो अहो दादा, तुम्ही तुमचा एकट्याचा विचार करताय असं आहे.
अहो एकट्याचा नाही, आम्ही खूप शेतकरी आहे भारतातले.
ऐका ना, ऐका दादा, एक तर पहिला आवाज खाली ठेवा.
एकटा का करेन मी?
तुमचा फोन घेतलाय नशीब ठेवा.
आवाज खाली नाही, आवाज असाच आहे माझा, मी काय करू त्याला आता?
कोणी नंबर दिला तुम्हाला?
कोणी म्हणजे तुमचे नंबर असतात ना, मग नंबर नसले पाहिजे का? तुमच्याकडे काम नाही आहे का आमचे? हे तुम्ही आमच्या विरोधात निर्णय घेतात. काल परवापर्यंत कांदा चार हजार विकत होता आणि आता दीड हजार विकायला लागला, आमचं नुकसान व्हायला लागलं. तुम्हाला माहिती आहे का काय काय अडचणी असतात कांद्यामध्ये, किती खर्च येतो त्याला?
आता मला सांगा, चार हजार विकत होता, आता दीड हजार विकायला लागला, आमचं नुकसान नाही झालं का? हॅलो, अहो आता बोला ना तुम्ही महोदय.
चला ठीक आहे, बोलतो ना बोलतो मग नंतर बोलू आपण.
बोलतो नाही तुम्ही, मला त्यांच्याशी बात करून द्या.
हा.